नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे ऑक्टोंबर महिन्यातील चालू घडामोडी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, भारतातील कोणत्या शहराला सर्वात सुरक्षित शहर म्हणून स्थान देण्यात आले आहे? तर कोलकाता या शहराला सर्वात सुरक्षित शहर म्हणून स्थान देण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 2, दरवर्षी पोलीस स्मृती दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 21 ऑक्टोंबर या दिवशी पोलीस स्मृती दिवस साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 3, वनक्षेत्रात भारत जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावर पोचला आहे? तर वनक्षेत्रात भारत जागतिक स्तरावर 9व्या क्रमांकावर पोचला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 4, 2025च्या महिला अंध फुटबॉल विश्वचषकाचा विजेता कोण आहे? तर अंध फुटबॉल विश्वचषकाचा विजेता अर्जेंटिना हा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 5, भारतातील अत्यंत दारिद्र्यमुक्त राज्य कोणते बनले आहे? तर केरळ हे राज्य अत्यंत दारिद्र्यमुक्त राज्य बनले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 6, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर जयंत नारळीकर यांना सन्मानित करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 7, मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक बर्गेस देसाई हे आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 8, INS गुलजारवर भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोठे उघडले गेले आहे? तर ते आपल्या महाराष्ट्र येथे उघडले गेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते शहर भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर बनले आहे? तर चंदीगड हे शहर भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर बनले आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 10, जपान देशाच्या नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली आहे? तर जपान देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून साने ताकाची यांची निवड करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. मिग 21 हे किती वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झाले आहे? तर मिग 21 हे 62 वर्षानंतर निवृत्त झाले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 12, 2025च्या शाश्वत व्यापार निर्देशांक STIमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर यामध्ये भारताचा क्रमांक हा 23वा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 13, भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा कोणता बनला आहे? तर बालोद हा जिल्हा भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा बनला आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 14, देशातील पहिली ड्रोन युद्धशाळा कोठे स्थापन केली गेली आहे? तर ती मध्य प्रदेश येथे स्थापन केली गेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 15, 2025च्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर यामध्ये भारताचा क्रमांक हा तिसरा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, खनिज समृद्ध श्रेणींमध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च स्थान मिळवले आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने खनिज समृद्ध श्रेणीमध्ये सर्वोच्च स्थान मिळवले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 17, पाकिस्तानच्या सीमेवर भारताने सुरू केलेल्या लढाऊ सरावाचे नाव काय आहे? तर पाकिस्तानच्या सीमेवर भारताने सुरू केलेल्या लढाऊ सरावाचे नाव हे त्रिशूल व्यायाम हे आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 18, देशाचे 53वे सरन्यायाधीश कोण असतील? तर न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे 53वे सरन्यायाधीश असतील. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 19, भारतातील पहिला इलेक्ट्रिक ट्रक ताफा कोणत्या बंदरावर सुरू करण्यात आला आहे? तर भारतातील पहिला इलेक्ट्रिक ट्रक ताफा हा जवाहरलाल नेहरू बंदरावर सुरू करण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 20, पहिला हात नसलेला पॅरा तिरंदाजी विजेता कोण बनला आहे? तर पहिला हात नसलेला जागतिक पॅरा तिरंदाजी विजेता हा शीतल देवी ह्या बनल्या आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, संयुक्त राष्ट्रांनी पुन्हा कोणत्या देशावर आर्थिक आणि लष्करी निर्बंध लादले आहेत? तर इराण या देशावर पुन्हा आर्थिक आणि लष्करी निर्बंध लादले आहेत. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 22, 2024चा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर 2024चा लता मंगेशकर पुरस्कार हा सोनू निगम यांना देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 23, जगातील सर्वात उंच 2050 फूट उंचीच्या ब्रिजचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर ते चीन येथे झाले आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 24, देशातील पहिले ग्रीनफील्ड विमानतळ कोठे सुरू करण्यात आले आहे? तर देशातील पहिले ग्रीनफील्ड विमानतळ हे मुंबई येथे सुरू करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. भारतातील पहिले सागरी सिम्युलेशन सेंटर खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर हे तमिळनाडू या राज्यात सुरू झाले आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26, 500 अब्ज डॉलर संपत्ती असणारी जगातील पहिली व्यक्ती कोण बनली आहे? तर 500 अब्ज डॉलर संपत्ती असणारी जगातील पहिली व्यक्ती ही एलॉन मस्क ही बनली आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 27, सीमा सुरक्षेसाठी AI powered command centre कोणी सुरू केले आहे? तर ते BSFने सुरू केले आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 28, सर क्रीक वाद कोणत्या दोन देशांमधील आहे? सर क्रीक वाद हा भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 29, 2025च्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर 2025च्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक हा तिसरा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 30, भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल हा उत्तराखंड या राज्यात बांधला जाणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.